जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी विहित वेळेत खर्च करावा. कामे गुणवत्तापूर्ण होण्यासाठी यंत्रणांनी सतर्क राहावे. सन 2024-25 करता जिल्ह्याला सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 575 कोटी रुपये, अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत 95 कोटी रुपये व आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत 1 कोटी 64 लाख असा एकूण 671 कोटी 64 लाख रुपयांचा निधी अर्थसंकल्पित झाला आहे. हा सर्व निधी यंत्रणांनी विहित मुदतीत गुणवत्तापूर्ण कामांवर खर्च होईल याची काटेकोर दक्षता घ्यावी. अंमलबजावणी यंत्रणांनी अधिकच्या निधीची मागणी करत असताना वस्तुनिष्ठपणे स्थितीचा आढावा घेऊनच निधीची मागणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात संतोष पाटील यांनी जिल्हा वार्षिक योजनेतील खर्चाचा व जिल्हा विकास योजना आराखड्याची आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व यंत्रणांचे प्रमुख उपस्थित होते. सन 2025-26चा आराखडा अद्यापही ज्या यंत्रणांनी सादर केला नसेल तो त्वरित सादर करावा. मागील बैठकीच्या अनुषंगाने संबंधितांनी अनुपालन अहवाल सादर करावा. गतवर्षीच्या कामांबाबतची अनेक यंत्रणांकडील उपयोगिता प्रमाणपत्रे प्रलंबित आहेत. ती त्वरित महालेखापाल कार्यालयास पाठवून यंत्रणांनी निपटारा करावा, असे निर्देशही जिल्हाधिकारी श्री पाटील यांनी दिले. यावेळी सन 2023 ते 2028 या कालावधीसाठी तयार करण्यात आलेल्या जिल्हा विकास आराखड्याचा आढावाही जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी घेतला. यामध्ये जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न 2,20,807 असून दरडोई उत्पन्नामध्ये जिल्हा राज्यात 13व्या स्थानावर आहे. यामध्ये जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवून जिल्हा वरच्या क्रमांकावर आणण्यासाठी अधिक प्रयत्न केले जातील. इको व ॲग्रो बेस्ड टुरिझम वाढीसाठी जिल्ह्यात प्रचंड मोठा वाव आहे. त्या दृष्टीने पर्यटन विकासासाठी यंत्रणांनी प्रस्ताव तयार करावेत. त्यांच्या मान्यतेसाठी पाठपुरावा केला जाईल. उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर व्हावा यासाठी ठिबक, स्प्रिंकलर सारख्या माध्यमातून सिंचनाचे प्रयत्न व्हावेत. बंदिस्त पाईपलाईन पद्धतीने पाणी वितरण व्हावे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आरोग्य व शिक्षण या क्षेत्रांवर विशेष भर देणे आवश्यक असून त्या दृष्टीने CSR वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. जिल्ह्यात स्ट्रॉबेरी, रोजबेरी, मलबेरी, ब्लूबेरी अशा बेरीवर्गीय फळपिकांच्या वाढीसाठी नैसर्गिक वातावरण उपलब्ध आहे. याचा लाभ घेऊन या फळपिकांच्या क्षेत्रवाढीसाठी आवश्यक ते प्रयत्न केले जातील. तसेच टसर सिल्क, बांबू उत्पादने या माध्यमातूनही जिल्ह्याच्या दुर्गम भागाच्या विकासासाठी आवश्यक ते प्रकल्प मार्गी लावले जातील, असेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले.